नमस्कार मित्रांनो, mandeshamajha या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. जर आपण यावर्षी uttarakhand राज्यातील यमुनोत्री, गंगोत्री, kedarnath व बद्रीनाथ या चार धामच्या यात्रेला जाणार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला यात्रा कशी करायची, कोणत्या पद्धतीनं करायची, यात्रेसाठी किती दिवस लागतात, कोणत्या ठिकाणी मुक्काम करावा लागतो, तसेच चारधाम यात्रेशिवाय अजून काय पाहावे व यात्रेचा संपूर्ण खर्च किती होतो याची संपूर्ण माहिती आपणाला मिळणार आहे. अजूनही आपण आमच्या mandeshamajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला चारधाम यात्रेच्या माहितीला सुरुवात करूया. ज्यावेळी आपण चारधाम यात्रेचं प्लॅनिंग करतो त्यावेळी सर्वप्रथम आपल्याला चारधाम यात्रेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागते. चारधाम यात्रेसाठी आपल्याला दिल्ली या ठिकाणी रेल्वेने किंवा विमानाने पोहोचावे लागते. दिल्ली येथून आपल्याला हरिद्वारला जाण्यासाठी बस सेवा, रेल्वे सेवा उपलब्ध आहेत. दिल्ली ते हरिद्वार हे अंतर 222 किलोमीटर असून या प्रवासासाठी आपल्याला 5 तास लागतात. या चारधाम यात्रेची सुरुवात हरिद्वार येथून होत असते. दिल्लीवरून हरिद्वारला पोहोचल्यानंतर या ठिकाणी चारधाम यात्रेसाठी अनेक बस सेवा तसेच अनेक यात्रा कंपन्यासुद्धा आहेत. या यात्रा कंपन्या अगदी आपल्याला चांगल्या प्रकारे चारधाम यात्रा करवून आणतात. यात्रा कंपनीपेक्षा बस सेवा स्वस्त असली तरी आपल्याला या भागातील अनेक प्रेक्षणीय स्थळे पाहता येत नाहीत. त्यासाठी आपल्याला उत्तम पर्याय म्हणजे चांगल्या यात्रा कंपनीचे tour पॅकेज घेऊन चारधाम यात्रा करणे हेच योग्य ठरते. या पॅकेजमध्ये आपल्याला सकाळचा चहा, नाश्ता, संध्याकाळचे जेवण व राहण्याची उत्तम व्यवस्था यामध्ये केलेली असते. आपण हरिद्वारमध्ये पोहोचल्यानंतर प्रथम गंगा स्नान व संध्याकाळी गंगा आरती करून हरिद्वार येथे आपला पहिला मुक्काम करावा. हरिद्वार येथे आपल्याला माफक दरामध्ये अनेक चांगले हॉटेल्स व धर्मशाळा राहण्यासाठी मिळतात. दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30 ते 6 वाजता आपल्या चारधाम यात्रेसाठी सुरुवात करावी. चारधाम यात्रेतील पहिले ठिकाण म्हणजे यमुनोत्री आहे. हरिद्वार ते यमुनोत्री हे अंतर जवळपास 220 किलोमीटर असून आपल्याला यमुनोत्रीला जाण्यासाठी बरकोट येथे मुक्काम करावा लागतो. हरिद्वार ते बरकोटला जाताना मसुरी हे प्रेक्षणीय ठिकाण आपल्याला पाहावयास मिळते. या ठिकाणी असलेला अतिशय सुंदर असा केम्प्टी वॉटरफॉल हा धबधबा आपले मन मोहून टाकतो. या ठिकाणी 1 ते 1.5 तास थांबून आपण याचा आनंद घेऊन लगेचच बरकोटच्या दिशेने प्रयाण करावे.
बरकोट येथील नियोजित हॉटेलवर पोहोचल्यानंतर रात्रीचे जेवण करून विश्रांती घ्यावी. या ठिकाणी आपला दुसरा मुक्काम होतो. सकाळी लवकर उठून 6 वाजता ब्रेकफास्ट करून जानकीचट्टीच्या दिशेने प्रयाण करावे. बरकोट ते जानकीचट्टी हे अंतर 45 किलोमीटर आहे. जानकीचट्टी ते यमुनोत्री हे अंतर 6 किलोमीटर आहे. यमुनोत्रीला जाण्यासाठी आपण पायी, घोडा व पालखीने जाऊ शकतो. घोड्यासाठी 1,500 ते 2,000 व पालखीसाठी 3,000 ते 4,000 रुपये घेतले जातात. यमुनोत्रीला जाताना आपण छोटी प्रवासी बॅग घेऊन त्यामध्ये पाणी, फराळचे पदार्थ व रेनकोट घेऊन जाणे गरजेचे आहे, कारण या ठिकाणचे वातावरण क्षणात बदलून पाऊस येण्याची शक्यता असते. यमुनोत्रीला पोचल्यानंतर या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आहेत. आपण या कुंडात स्नान करून माता यमुनोत्रीचे दर्शन घ्यावे. या ठिकाणाहून यमुनोत्रीचे जल घेऊन आपण संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जानकीचट्टी या ठिकाणी आपल्या पार्किंगच्या ठिकाणी पोहोचावे. आपल्याला या दिवसाचा मुक्काम बरकोट येथेच करावा लागतो. रात्री हॉटेलमध्ये जेवण करून विश्रांती घ्यावी. सकाळी 6 वाजता चहा नाश्ता करून उत्तर काशीकडे निघावे. बरकोट ते उत्तर काशी हे अंतर 82 किलोमीटर आहे. उत्तर काशीमध्ये काशी विश्वेश्वराचे दर्शन आपण अवश्य करावे. आपला हा दिवसाचा मुक्काम उत्तर काशीमध्ये होतो. रात्री जेवण करून आपण आपल्या हॉटेलमध्ये विश्रांती घ्यावी. सकाळी 6 वाजता चहा नाश्ता करून उत्तर काशी येथून आपण गंगोत्री धामला सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत पोहोचतो. हे अंतर 100 किलोमीटर असून आपली गाडी गंगोत्री धाम मंदिरापर्यंत जाते, त्यामुळे जास्त चालावे लागत नाही.
हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे.
गंगोत्रीला पोचल्यानंतर गंगा नदीमध्ये स्नान करून व पूजा करून गंगा मातेच्या मंदिरात दर्शन घ्यावे. येताना येथील गंगाजल घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघतो. या परतीच्या प्रवासामध्ये आपण गर्तांगली व हर्षल व्हॅली ही दोन ठिकाणे पाहू शकतो. गर्तांगली पाहण्यासाठी आपल्याला 2 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचावे लागते. या ठिकाणचे तिकीट 200 रुपये आहे. हे ठिकाण पाहून झाल्यानंतर जाताना हर्षिल व्हॅली पाहावी. या ठिकाणचे निसर्ग सौंदर्य पाहून आपले मन मोहून जाते. हर्षिल व्हॅली पाहिल्यानंतर आपल्याला परत मुक्कामासाठी उत्तर काशीमध्ये परत यावे लागते. या ठिकाणी आपला चारधाम यात्रेमधील चौथा मुक्काम होतो. सकाळी 6 वाजता उठून चहा नाश्ता करून आपण गुप्तकाशीकडे प्रयाण करावे. उत्तरकाशी ते गुप्तकाशी हे अंतर 30 किलोमीटर आहे. या ठिकाणी काशी विश्वनाथाचे मंदिर आहे. काशी विश्वनाथाचे दर्शन करून आपण सोनप्रयागकडे प्रयाण करावे. उत्तरकाशी ते सोनप्रयाग हे अंतर 227 किलोमीटर असून या प्रवासासाठी 7 ते 8 तास लागतात. आपण सोनप्रयाग येथे पोहोचल्यानंतर रात्री हॉटेलवर विश्रांती घ्यावी. या ठिकाणी आपला पाचवा मुक्काम होतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला पहाटे 3 वाजता उठावे लागते, कारण 4 वाजल्यापासून सोनप्रयाग येथे आपले kedarnath धाम दर्शनाचे रजिस्ट्रेशन चेक करून घ्यावे लागते. रजिस्ट्रेशन चेक झाल्यानंतर kedarnath धामला जाण्यासाठी आपल्याला जीपने गौरीकुंडला जावं लागते. यासाठी आपल्याला 50 रुपये द्यावे लागतात. सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत आपण गौरीकुंड येथे पोहोचतो. गौरीकुंड ते kedarnath धाम हे अंतर 18 किलोमीटर आहे. आता kedarnathला जाण्यासाठी आपण पायी, घोडा, पालखी, पिठ्ठू किंवा हेलिकॉप्टरनेही जाऊ शकतो. या kedarnath धामला जाण्यासाठी घोडेवाले जाण्या येण्यासाठी 6000 रुपये घेतात, पालखीवाले फक्त जाण्यासाठी 8000 रुपये घेतात, तर पिठ्ठूवाले फक्त जाण्यासाठी 7 ते 8,000 रुपये घेतात. याशिवाय kedarnath धामला जाण्यासाठी 3 हेलिकॉप्टर कंपन्या फाटा, शिरशी व गुप्तकाशी या ठिकाणाहून आपली हेलिकॉप्टर सेवा देतात. हेलिकॉप्टरनं जाण्यासाठी आपल्याला आधीच ऑनलाईन बुकिंग करावं लागते. आपण पोहोचल्यानंतर त्वरित बुकिंग होत नाही. या हेलिकॉप्टर सेवेसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे चार्ज आकारले जातात. kedarnathसाठी अंदाजे जाण्या येण्यासाठी 7 ते 10,000 रुपये लागतात. kedarnath जाण्यासाठी हेलिकॉप्टरचा प्रवास अतिशय सुखदायक आहे, कारण हेलिकॉप्टरने आपण 10 ते 15 मिनिटात kedarnathला पोहोचतो.
kedarnath बाबा की kedarnath बाबा की हर हर.
गौरीकुंडपासून kedarnathला पायी किंवा घोड्याने पोहोचण्यासाठी 8 ते 10 तास लागतात. म्हणजे सुमारे सकाळी 8 वाजता निघाल्यानंतर आपण सायंकाळी 6 वाजता जर kedarnathला पोहोचलो तर आपल्याला kedarnath मंदिरातील आरती पाहावयास मिळते. आरती झाल्यानंतर मंदिर परिसरात फिरून रात्रीचा आनंद घ्यावा. फिरून झाल्यानंतर आपण आपल्या नियोजित हॉटेलवर रात्रीचे जेवण करून विश्रांती घ्यावी. या ठिकाणी आपला 6वा मुक्काम होतो. सकाळी लवकर उठून kedarnath बाबांचे दर्शन घ्यावे. दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी असलेली भीमशिला, आदिशंकराचार्य यांची समाधी व kedarnath बाबांचे रक्षक बाबा भैरवनाथ यांचेही दर्शन घ्यावे. kedarnath मंदिराच्या तिन्ही बाजूला असलेले डोंगर बर्फाने आच्छादित झालेले असताना डोंगर पाहून मन आनंदित होते व स्वर्ग सुखाचा भास होतो. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास आपण परतीच्या प्रवासास निघावे. संध्याकाळी सोनप्रयाग येथे पोहोचल्यानंतर हॉटेलवर जेवण करून विश्रांती घ्यावी. या ठिकाणी आपला 7वा मुक्काम होतो. सकाळी लवकर उठून चहा नाश्ता करून आपण बद्रीनाथकडे प्रयाण करावे. बद्रीनाथला जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. एका मोठ्या रस्त्याने आपण पटापट बद्रीनाथला पोहोचू शकतो, तर दुसरा रस्ता उखीमठ चोपता या ठिकाणाहून बद्रीनाथ जातो. ज्यावेळी बर्फवृष्टीमुळे kedarnath धाम बंद होते त्यावेळी उखीमठ या ठिकाणी kedarnath बाबांचे हिवाळ्यातील वास्तव्य असते. सोनप्रयागहून आपण पहाटे 5 वाजता निघालो तर आपण 8 ते 9 वाजेपर्यंत या उखीमठचे दर्शन घेऊ शकतो आणि चोपता या ठिकाणी पोहोचतो. चोपता या ठिकाणाहून आपण 3.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या तुंगनाथ महादेवाच्या दर्शनासाठी आपल्याला या ठिकाणी पायी जावे लागते. यासाठी आपल्याला 6 तास लागतात. तुंगनाथ महादेवाचे दर्शन झाल्यानंतर आपण पिपलकोटी या ठिकाणी मुक्काम करावा. तसे पाहिलं तर आपण बद्रीनाथ या ठिकाणी मुक्काम करू शकतो, परंतु आपल्याला तुंगनाथ महादेवाच्या दर्शनाचा प्लॅन रद्द करावा लागतो. या ठिकाणी आपल्याला चारधाम यात्रेतला 8वा मुक्काम होतो. पिपलकोटीमधून सकाळी 6 वाजता चहा नाश्ता घेऊन आपण बद्रीनाथकडे प्रयाण करतो. या प्रवासामध्ये आपण जोशीमठ येथील नरसिंह मंदिर याचे दर्शन घेतो. जोशीमठ येथून निघाल्यानंतर आपण विष्णुप्रयाग येथे पोहोचतो. येथील अलकनंदा व धौली गंगा या नद्यांचे संगम पाहून आपण बद्रीनाथला सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचतो. बद्रीनाथला पोहोचल्यानंतर तिथे गरम पाण्याच्या कुंडामध्ये स्नान करून बद्रीनाथांचे दर्शन घेतो. बद्रीनाथांचे दर्शन झाल्यानंतर 1 ते 2 तास आसपासचा परिसर फिरून आपण मानागावकडे आपल्याला निघावे लागते. बद्रीनाथपासून मानागाव हे 3 किलोमीटर अंतरावर आहे. मानागाव म्हणजे भारताच्या सीमेवरील शेवटचे गाव आहे, कारण या गावापुढे चीनची सीमा सुरू होते. मानागावला जाताना गणेश गुंफा व व्यास गुंफा यांचे दर्शन करावे. या ठिकाणी व्यास गुंफेमध्ये संपूर्ण महाभारत लिहिलेले आहे.
मानागाव या ठिकाणी सरस्वती नदीचा उगम, भीमपूल व ज्या मार्गाने पांडव स्वर्गात गेले तो स्वर्गरोहिणी मार्ग पाहून घ्या आणि संध्याकाळी पीपलकोटी येथील नियोजित हॉटेलवर मुक्काम करावा. या ठिकाणी आपला नववा मुक्काम होतो. सकाळी चहा नाश्ता करून लवकरच हरिद्वारसाठी प्रयाण करावे. हरिद्वारला जाताना पहिल्यांदा आपण जातो ते नंदप्रयागला. या ठिकाणी अलकनंदा व मंदाकिनी या दोन्ही नद्यांचा पावन संगम झालेला आहे. संगम पाहून झाल्यानंतर आता आपण जातो कर्णप्रयागला. या ठिकाणी अलकनंदा व पिंडर नदीचा संगम होतो. या ठिकाणचे दर्शन झाल्यानंतर आपण जातो रुद्रप्रयागला. येथील दर्शन झाल्यानंतर आपण जातो धारी देवीला. माता धारी देवीला चारधामची रक्षक समजले जाते. माता धारी देवीचे दर्शन केल्याशिवाय chardhamYatra अपूर्ण समजली जाते. यानंतर आपण जातो देवप्रयागला. देवप्रयागमध्ये अलकनंदा व भागीरथी नदीचा संगम आहे. या संगमाला uttarakhand मधील पवित्र संगम मानला जातो. अलकनंदा व भागीरथी नदीपासूनच गंगा नदी सुरू होते आणि या ठिकाणी ऋषीमुनींच्या साधनेचे प्रमुख ठिकाण मानले जाते. प्रभू रामाने आपले वडील राजा दशरथांचे अस्थिविसर्जन या संगमावरच केले होते. संगमाचे दर्शन करून आपण जातो ऋषिकेशला. ऋषिकेशमध्ये रामझुला, लक्ष्मण झुला या ठिकाणी भेट देऊन नंतर आपण परतीच्या प्रवासाला निघतो. जवळपास रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत आपण हरिद्वारला पोहोचतो. जर आपल्याला ऋषिकेशमधील रिव्हर राफ्टिंग किंवा ॲडव्हेंचर्स इव्हेंट करायचे असतील तर आपण ऋषिकेशमध्ये मुक्काम करू शकता. ऋषिकेश ते हरिद्वार हे अंतर 38 किलोमीटर आहे. आपण ऋषिकेश किंवा हरिद्वारहून आपल्या गावाकडे प्रस्थान करू शकता. अशा प्रकारे 9 रात्री आणि 10 दिवसांची ही चारधामची यात्रा आपण अगदी योग्य प्रकारे करू शकतो. आपण या यात्रेसाठी बसने प्रवास केला आणि धर्मशाळेत मुक्काम केला तर या यात्रेला 12 ते 14 हजार रुपये प्रति मानसी खर्च होतो आणि जर आपण चांगल्या ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून गेला तर हा खर्च 18 ते 20 हजार रुपये प्रति मानसी होतो. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून चारधाम यात्रेबाबत छोट्या मोठ्या गोष्टी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही आशा करतो की आपण जर यावर्षी चारधाम यात्रेचे प्लॅनिंग करत असाल तर हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त ठरेल. अजून आपण mandeshamajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.